नेहमीप्रमाणे आज जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिन झाला. एक औपचारिकता आणि शासकीय सोपस्कार म्हणून लोकशाही दिनाचं आयोजन होतंय. आज एका दिवसात एकशे त्रेसष्ट तक्रार अर्ज आले. त्यापैकी किती तक्रार अर्ज किती दिवसात निकाली निघतात आणि किती जणांचे अर्ज पडून राहतात याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिन कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये एकशे त्रेसष्ट तक्रार अर्ज आले. जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार, मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख शिवाजी भोसले यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. नागरिकांच्या तक्रारींचं निवारण व्हावं यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिन घेतला जातो. त्यातून काही जणांच्या तक्रारींचं निरसन होतं, पण लोकशाही दिनामध्ये तक्रार देऊनही उपयोग झाला नाही असं म्हणणाऱ्यांची संख्यासुद्धा मोठी आहे. आज चोवीस अर्ज पोलीस विभागाशी संबंधित आले, तर Kolhapur महानगरपालिकेशी संबंधित वीस, इचलकरंजी महानगरपालिकेशी निगडीत नऊ, जिल्हा परिषदेशी निगडीत पस्तीस, भूमी अभिलेख विभागाशी संबंधित आठ तक्रार अर्ज आहेत. याशिवाय सहकार विभाग, नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरण, जिल्हा पुरवठा अधिकारी, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती, जिल्हा मुद्रांक अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, आर टी ओ यांच्यासह प्रांताधिकारी, तहसीलदार, एस टी महामंडळ, पाटबंधारे विभाग याबद्दल जनतेचे तक्रार अर्ज आले आहेत.